श्री स्वामी समर्थ. सगळ्या व्ह्युअर्सचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. डेली यूज आणि ऑफिस यूजसाठी खूप छान कलेक्शन आहे. चला तर मग पाहूया आपण. छान असं साडीला काठ लावलेले आहेत. बॉर्डर म्हणता येईल आपल्याला. छान काठ लावलेली आहे. साडीचा वाव कलर मस्त आहे. रेड येलो शेडेड पूर्ण आडवी पट्टे येणार आहेत. आणि साडीला असे ना आतमध्ये लाइनिंग लाइनिंग दिसते ना, ती ती एक जरीची लाईन साडीमध्येच विणलेली आहे. हा येतोय ब्लाऊज. खूप छान कलेक्शन आहे, मस्त आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. छान वॉशेबल साडी, डेली यूजला, ऑफिस यूजला, कुठेही भाजीला कुठेही जाताना आपण घालू शकता. छान कमी प्राइसमध्ये मस्त मस्त साड्या आहेत. आपल्याला नक्कीच आवडतील. आमच्या चॅनलला Subscribe करा, लाईक करा आवडल्या तर, आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा व्हिडिओ. या साडीला ना आतून अशी लाइनिंग दिसते ना, ती विविंग केलेली आहे जरीची, एक निघणारी नाहीये. मस्त डिझाईन आहे, न्यू डिझाईन अशी आतूनच विविंग केलेली आहे साडीला. पूर्ण लाइनिंग येणार आहे. एकदम रेटच्या ह्याच्याने खूपच सुंदर साडी आहे. पूर्ण सहावारी विथ ब्लाऊज आहे आणि निऱ्या एकदम छान चोपून बसते, खूपच छान सुंदर. साडीची क्वालिटी छान आहे. निऱ्या किती सुंदर दिसतात अशा, अजिबात फुगणारी नाही साडी, खूप छान आहे. अगदी आवडतील तुम्हाला. लाईक करा, Subscribe करा चॅनलला, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मैत्रिणीमध्ये. खूप सुंदर आहे साडी, नेसल्यावर खूप छान दिसणार आहे. डिझाईन न्यू आहे, सुंदर आहे, किती छान दिसायला लागले, कलर मस्त, अगदी छान आहेत. निऱ्या किती छान बसलेत बघा. भरपूर मोठी उंची कोरी साडी असणार आहे. कशी वेअर करा, वॉशेबल, अगदीच मस्त आहे. कलर पण सुंदर असणार आहेत. रेट खूप कमी आहेत. आहे येलो ग्रीन मध्ये, गुलाबी, हा ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू, तो रेड, हा ब्ल्यू मध्ये येतोय. काठ पण त्याच्यासारखे मॅचिंग येतात. हा येलो रेड काठ आहे. हा रेड आहे, गाजरी, हा थोडासा गुलाबी शेड आहे. हा आहे ग्रीन कलर. सगळे कलर सुंदर आहेत, कुठलेही कलर. आणि लाईट वेट असणार आहे साडी, अजिबात ओझी नाहीये, खूप लाईट वेट आहे साडी, सुंदर आहे. आणि याची प्राइस खूपच कमी आहे, फक्त तीनशे पंच्याण्णव रुपये. आणि तुम्ही जर दोन एकदम घेतला तर तुम्हाला सातशे पन्नास रुपयाला बसणार आहे. साड्या दोन घेतल्या तर सातशे पन्नास रुपये आणि एकच घेणार असाल तर तीनशे पंच्याण्णव रुपये. इतक्या कमी प्राइसमध्ये इतकी सुंदर साडी मिळणार आहे तुम्हाला. खूप thank you. माझ्या व्हिडिओ बघता, आपल्याला माझ्या साड्या आवडतात आणि नवीन साड्यांचा व्हिडिओ टाका म्हणून सांगता, त्यासाठी मनापासून धन्यवाद तुमच्या सपोर्टला.